नमस्कार. तर मी आज आता कविता सादर करत आहे, म्हणजे मी लिहिलेली कविता. पिंजरा. पंखात बळ ज्याच्या त्याला आभाळ मोकळं आहे. पंखात बळ ज्याच्या त्याला आभाळ मोकळं आहे. बळ असूनही काय फायदा जर तो पक्षी कोंडलेला आहे. पिंजऱ्यात कोंडलेला पक्षी विचारितो आता, पिंजऱ्यात कोंडलेला पक्षी विचारितो आता, तुम्ही मजला कधी जाऊ देता, कधी जाऊ देता. सुरुवातीला मात्र पक्षीच खुश होता. सुरुवातीला मात्र पक्षीच खुश होता. खाण्यापिण्याच्या काहीच अडचणी नव्हत्या. पुन्हा मात्र त्याच्या ध्यानात एक आले, पुन्हा मात्र त्याच्या ध्यानात एक आले, पाहू पाहू ही माणसं का मजला चालले, का मजला चालले. माझ्या वजनावरती होतो आहे माझा भाव, माझ्या वजनावरती होतो आहे माझा भाव, कुणीतरी मजला वाचवा, घेऊनी धाव, घेऊनी धाव. पक्षी कोंडलाय, भांबावलाय, अडकलाय. पक्षी कोंडलाय, भांबावलाय, अडकलाय. आनंदाविना मात्र तो स्वर्गातच थांबलाय, स्वर्गातच थांबलाय. पिंजऱ्याच्या तारांना तो ओलांडेल कसा, पिंजऱ्याच्या तारांना तो ओलांडेल कसा, आयुष्यभर त्यातच तो जगेल का असा, जगेल का असा. धन्यवाद.